वैष्णवी हगवणेच्या आत्महत्येला आठवडा उलटला तरी मारेकरी अजूनही मोकाटच आहेत. पुणे पोलीस नक्की करतायत तरी काय असा सवाल उपस्थित केला जातोय. कारण या प्रकरणात केवळ तिघांना अटक झाली असून अजून दोघे फरार आहेत. वैष्णवीचा पती शशांक, सासू लता हगवणे आणि नणंद करिश्मा हगवणेला बेड्या ठोकण्यात आल्या. मात्र सासरा राजेंद्र हगवणे आणि मोठा दीर सुशील हगवणे अजूनही मोकाटच आहे.
ती आत्महत्या नसून तो खूनच आहे आणि ते हुंड्यासाठी दोन कोटी रुपयाच्या हुंड्यासाठी केल्याचा तो छळ होता. छळातून ती सुसाईड केली. मग यावर काही कडक धोरण आणि कायदे पुन्हा त्यामध्ये काही बदल करायची गरज असेल तर केलं पाहिजेत आणि अशा नालायक लोकांना कडक शिक्षा झाली पाहिजे.
त्यामुळे पुणे पोलीस या प्रकरणात कुणाला वाचवण्याचा प्रयत्न करतायत का असा सवालही विचारला जातोय. कारण बीडच्या संतोष देशमुखांचा मारेकरी कृष्णा आंधळेही पाच महिन्यांनंतरही मोकाटच आहे. पोलिसांच्या हाती तो अद्यापही लागलेला नाही. त्यामुळे पोलिसांचा पुरता खुळखुळा झाल्याचं दिसतंय.